नेवासा तालुक्यातल्या भेंडा बुद्रुक येथील व्यावसायिकांनी शुक्रवारी सर्व दुकाने दुपारपर्यंत बंद ठेवली. सकाळपासून बाजारपेठेतून फेरी काढल्यानंतर भेंडा बसस्थानक चौकात सौंदाळा गावचे सरपंच शरद आरगडे यांच्या नेतृत्वाखाली आमरण उपोषण सुरू करण्यात आले आहे. तसेच त्यांच्यासमवेत इतर दुकानदार देखील साखळी उपोषण करणार आहेत. भेंडा येथील व्यावसायिकांना सार्वजनिक बांधकाम विभागानं अतिक्रमण काढण्याच्या नोटिसा दिल्यानंतर सर्व दुकानदारांनी नालीवर असलेली अतिक्रमणं स्वतःहून काढून घेतली. हे अंतर अकरा मीटर आहे, परंतु सार्वजनिक बांधकाम विभाग पंधरा मीटर जागेवरील अतिक्रमणं काढून टाकण्यावर ठाम आहे. अतिक्रमणं हटवल्यावर रस्ता डांबरीकरण करण्याचे कोणतेही नियोजन नाही, यामुळे पंधरा मीटर जागेवरील अतिक्रमणे काढू नयेत अशी व्यावसायिकांची मागणी आहे. उपोषणस्थळी झालेल्या सभेत नामदेव निकम, अशोक मिसाळ, काशीनाथ नवले, वैभव नवले, सोपान महापुरे, गणेश गव्हाणे, किशोर मिसाळ, बापूसाहेब नजन, दत्तात्रय काळे, सुनील गव्हाणे, वाल्मिक लिंगायत, गणेश चौधरी, सरपंच शरद आरगडे, बाळासाहेब आरगडे, अप्पासाहेब वाबळे, भारत आरगडे यांनी आपली मनोगत व्यक्त केली. सर्वांनी व्यापाऱ्यांची दुकानं वाचली पाहिजे अशा भावनाही व्यक्त केल्या. यावेळी देवेंद्र काळे, किशोर मिसाळ, शिवाजी फुलारी, सतीश शिंदे, योगेश लोळगे, गणेश चौधरी, गणेश शिंदे, विनायक मिसाळ, पंढरीनाथ फुलारी, अशोक काळे, येडूभाऊ सोनवणे, हेमंत बारगुजे, आसाराम कदम, डॉक्टर लहानू मिसाळ, रावसाहेब पाटेकर, लखन गरळ यांच्यासह सर्व व्यावसायिक उपस्थित होते.
रोडवर अतिक्रमण जे आहेत त्याच्यासाठी ते काढण्यासाठी सार्वजनिक बांधकाम विभागाने सर्वांना नोटिसा बजावलेल्या आहेत. नोटिसा बजावल्यानंतर ज्यांनी नालीच्या पुढे जे आले होते त्यांनी स्वखर्चाने सगळं रस्ता मोकळा करून दिलेला आहे आणि आता दुकानात देखील काढायचं त्यांचं धोरण आहे, परंतु कुठेही रस्ता मंजूर नाही, निधीही पडणार नाही आणि मग आता सध्या वाहतुकीची कोंडी पण नाही आहे, पूर्णपणे रस्ता मोकळा झालेला आहे. अशा परिस्थितीमध्ये सुशिक्षित बेकार काही त्यांनी दुकानात टाकलेत, आता त्यांचा रोजीरोटीचा विषय निर्माण होणार आहे. त्याच्यासाठी जेव्हा रस्ता मंजूर होईल तेव्हा रस्ता करायच्या वेळेला स्वखर्चाने सगळे अतिक्रमण हे नागरिक काढतील, परंतु सध्या तशी परिस्थिती नाही, शासनाकडं पैसा उपलब्ध नाही, तिजोरी मोकळी आहे, रस्ता मंजूर नाही. म्हणून आम्ही आमचं असं धोरण आहे की ज्यावेळेस तुमचा रस्ता मंजूर होईल त्यावेळेस आमच्या अतिक्रमणे काढावीत, तोपर्यंत आमच्या अतिक्रमणाला हात लावू नये. याच्यासाठी आम्ही आमरण उपोषण या ठिकाणी सुरू केलेलं आहे.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी मंगेश निकम, नेवासा.